वैष्णवी हगवणे हुंडाबळीची घटना पुण्यामध्ये घडली. वैष्णवी हगवणे हुंडाबळीची घटना अत्यंत दुर्दैव आणि शोकांतिका, मनाला हेलवणारी घटना पुण्यामध्ये घडली. हुंडाबळीचा प्रकार, हुंडाबळीची घटना घडली आणि त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले. खरं तर हुंडा घेणारा नवरा हा नेबळटच. हुंडा घेणं आणि देणं ही समाजाच्या, आपल्या घराण्याचा प्रतिष्ठेचा विषय नाही, तर हुंडा हा समाजावरती हिंदू धर्म व्यवस्थेनं लावण्याला फार मोठा कलंक आहे. हिंदू धर्माने हुंडा हा मुलीच्या मानेवरील सगळ्यात मोठा दिलेला धोंडा आहे, गुलामी आहे. हिंदू धर्मानं हुंडा ही समाजाला दिलेल्या फार मोठा कलंक आहे. हुंडा नावाचा कलंक ही हिंदू धर्म हिंदू धर्मानं दिलेला समाजावरचा कलंक आहे. हुंडा घेणं हा हुंडा घेणारा नवरा हा नेबलटच आणि हुंडा देणं आणि घेणं हा प्रतिष्ठेचा विषयच नाही. तो प्रतिष्ठेचा विषय बनवल्यामुळं वैष्णवी हगवणे ह्या हुंडाबळीची अत्यंत दुर्दैव घटना पुण्यामध्ये घडली आणि त्याचे पड पडता संपूर्ण महाराष्ट्रात उमटली. आणि हुंडाबळीची प्र वैष्णवी हगवणे हुंडाबळीची घटना घडल्यानंतर पुण्यातील मराठा समाजामध्ये फार मोठा बदल आणि फार मोठा निर्णय घेण्यात आला. त्या समाजाने एकत्रित घेऊन मीटिंग घेतली, बैठक घेतली आहे आणि त्या हुंडाबळीच्या घटनेवरती पुण्यातील मराठा समाजातील जाणकार नेत्यांनी, अगदी आमदार, अगदी सुशिक्षित जाणकार नेत्यांनी मराठा समाजाची मीटिंग घेऊन मराठा समाजामध्ये फार मोठा बदल, फार मोठा निर्णय घेण्यात आला. खरं तर महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या सत्यशोधक चळवळीचा जनाधार असणारा मराठा समाज हा परिवर्तन चळवळीचा जनाधार होता, परिवर्तन चळवळीचं नेतृत्व करणारा समाज होता. परंतु महात्मा फुल्यांच्या सत्यशोधक चळवळीला सोडून तो काँग्रेसमध्ये, तो राजकारणामध्ये विलीन झाला आणि तेव्हापासून मराठ्यांचं राजकारणातून काही मराठ्यांच्या मुठभर घराण्याचं मुठभर घराण्याचं चांगलं झालं असेल, पण बहुसंख्य विस्थापित मराठ्यांचं मात्र फार मोठं वाटोळं झालं. आणि वैचारिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि शैक्षणिक आणि वैचारिकदृष्ट्या मराठा समाज हा मागासले मागासपण मागासलेपणा मागास मागास म्हणून राहिला, विचारानं मागास राहिला, शैक्षणिकदृष्ट्या मागास राहिला. विचाराचं फार मोठं दारिद्र्य आणि मागासलेपण मराठा समाजामध्ये दिसून येतं. याचं कारण महात्मा फुल्यांच्या सत्यशोधक चळवळीला सोडून मराठा समाज काँग्रेसमध्ये गेला आणि त्याच्यावर प्रचंड नुकसान झालं. त्याचा तो भाग आहे, भाग आहे असं समजेल मी. परंतु उशिरा का होईना मराठा समाजामध्ये वैष्णवी वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणानंतर मराठ्याला जाग आली. मराठा समाजामध्ये फार मोठा बदल आणि निर्णय झाला, फार मोठं परिवर्तन होताना दिसत आहे. त्या बदलाचं, त्या निर्णयाचं, त्या परिवर्तनाचं सहर्ष स्वागतच करतो मी. काय बदल झाला? त्यांनी निर्णय घेतला की जो कोण मातबर मराठा समाजातील घराणे आहेत त्यांनी जर हुंडा न हुंडा घेऊन अशा हुंडा घेऊन हुंडा मागणी होत असेल, हुंड्यासारखी घटना घडत असेल, एखादा मातबर मराठा समाजातील घराणं हुंडा मागत असेल आणि हुंडा देत असेल देत असेल अशा दोन्ही घराण्यावरती बहिष्कार टाकणं आणि त्याचबरोबर आपलं घराण्याची प्रतिष्ठा श्रीमंती दाखवण्याचा तो दाखवण्याचा मिरवण्याच्या नावाना नावाखाली जो लग्नामध्ये प्रचंड खर्च केला जातोय आणि त्याचं अनुकरण हा विस्थापित गरीब मराठा करतोय. स्वतःची जमीन जा जुमला जागा गहाण ठेवून नव्हे तर विकून तो मुला मुलींचे लग्न करतोय आणि त्याच्या समाजाचं नुकसान होतंय. म्हणून मोठ्या मोठ्या खर्चानं लग्नामध्ये जो खर्च होतोय तो कमी केला पाहिजे असाही निर्णय घेण्यात आला. आणि त्यामुळं हुंडा घेणाऱ्या देणाऱ्यांना समाजातून बहिष्कार केलं केलं पाहिजे, समाजाचं या बाबतीमध्ये प्रबोधन केलं पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचं हा जो बदल मराठा समाजानं जो निर्णय घेतलेला आहे पुण्यामध्ये, त्या बदलाचं त्या निर्णयाचं मी सहर्ष स्वागतच करतोय. पण त्याच्यामध्ये आणखी एक मला महत्त्वाचं वाटलं, ते पत्रकार परिषद मी पाहिली, त्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं वाटलं की हुंडा हुंडा बाबा मुलगीला मुलीला जर सासरी छळ होत असेल, हुंडाची मागणी करत असेल, ती जर माहेरी ना माहेरी आली असेल तर माहेरी लग्न झालेली मुलगी स माहेरी राहिली तर समाज मला काय होईल, समाज मला नावं ठेवेल, समाजामध्ये काय, समाजामध्ये माझी बेइज्जत होईल, आपल्या घराण्याची प्रतिष्ठा जाईल, घराण्याची इज्जत जाईल, समाज मला काय होईल. मग समाजाच्या नैतिक दबाव, समाजाच्या भीतीपोटी समाज मला काय म्हणून म्हणून मुलीला हुं सासरांच्याकडून जी मागणी होती, जे प्रकार हुंड्याची मागणी होती, ज्या काय अनेक मागण्या होतात त्या मागणीची पूर्तता करून आपल्या मुलीला सासरी त्रास आणि छळ होत असताना सुद्धा केवळ समाज मला काय हो म्हणेल या भीतीपोटी आपल्या मुलीला त्या सासरला नांदायला पाठवलं गेलं पाठवलं जातो आणि त्याच्यामुळे अशा हुंड्याबळीच्या घटना घडतात. अरे मुलगी नांद न नांदणं, मुलगी नांदायला असणं, मग भले तिचा कितीही छळ होत अस होत असला तरी मुलगी नांदायला असणं ही घराण्याची प्रतिष्ठा नाही, ही घराण्याची प्रतिष्ठा नाही, घराण्याचा इज्जतीचा नाही, तर मुलगी किती सुखात आहे हे पाहावं लाग पाहिलं पाहिजे. आणि समाजाच्या भीतीपोटी, समाजाच्या दबावापोटी आपल्या सोन्यासारख्या मुलीचं वाटोळं करू नका, त्या मुलीचा ब बळी देऊ नका, अशा प्रकारचा जो निर्णय पुण्यातील मराठा समाजातील जाणकार लोकांनी घेतला, त्याचं सहर्ष स्वागतच आहे. आणि शिवाय लग्नावरून लग्नावरून स्त्रियांचं मुलीचं समाजातील स्थान ठरवणं ही हिंदू धर्म व्यवस्थेनं दिलेली परंपरा आता नाकारली पाहिजे. काय लग्नावरून स्त्रियांचं मुलीचं स्थान ठरवणार का तुम्ही? घराण्याचे प्र मुलीच्या लग्नावरून आपल्या घराण्याचे आपल्या घराण्याचे प्रतिष्ठेचं स्थान ठरवणार का? लग्नावरून मुलीचं समाजातील स्थान ठरवणं हे सुद्धा आता बंद झालं पाहिजे, असाही निर्णय घेतला पाहिजे. नवऱ्याकडे नांदायला असणं म्हणजे सौभाग्यवतीने मुलगी नांदायला नसलं म्हणजे तिचा घराण्याच्या अभय अब्रूच्या प्रतिष्ठेचा प्रश्न. विधवा, नवरा मेला तर ती विधवा म्हणून जीवन जगणार, ही जी आहे प्रथा, लग्नावरून स्त्रियांचं स्थान ठरवणार का तुम्ही? विधवा इत्यादी सर्व समाजाला जे समाज स्त्रियांना जे समय संबोधलं संबोधलं जातं हे ठरवणार का? एकविसाव्या शतकात सुद्धा मुलगी जन्माला येणं हे आज फार मोठा वजं समजलं जातं. तिच्या लग्नाची काळजी, पण तिला शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभा करावं अशा प्रकारचा परिवर्तनाचा विचार आजही केला जाऊ शकत नाही. आणि म्हणून मुलगी लग्न गेला, मुलगी लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी नांदणं, मुलीचं नांदणं ही घराण्याचाच प्रतिष्ठेचा इज्जतीचा विषय नाही नाही तर मुलीचं सुख, स्वातंत्र्य, सन्मान हा तिचा आणि समाजाचा आणि घराण्याचा प्रतिष्ठेचा विषय बनला पाहिजे. आणि मी सांगेल की आता समाज मान्यतेनं आंतरजातीय विवाह घडवून आणणं हा हुंड्या हुंड्याच्या विरोधातील एक प्रभावी उपाय आहे. हा सुद्धा मराठा बांधवाने हा सुद्धा निर्णय घेणं पाहिजे. हा सुद्धा परिवर्तनाचा विचार आपल्या समाजाला नव्हे तर बहुजन समाजाला दिला पाहिजे. काय समाज मान्यतेनं आंतरजातीय विवाह घडवून आणणं हे हुंड्याच्या विरोधातील, हुंड्याच्या हुंडाबंदी हुंडा प्रतीच्या हुंडाबळीच्या हुंडाबळीच्या विरोधातला हा सगळ्यात सर्वात मोठा प्रभावी उपाय आहे. समाज मान्यतेनं आंतरजातीय विवाह घडवून आणणं हे हुंड्यासारख्या प्रथेच्या विरोधातील हा एक प्रभावी उपाय आहे आणि तो उपाय अंमलबजावणीसाठी हा सुद्धा निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीनं साध्या पद्धतीनं लग्न व्हायचं असेल, बिगर हुंड्याचे हुंडा न घेता लग्न होणं करायचं असेल तर हिंदू धर्म पद्धतीनं हिंदू धर्म पद्धतीनं विवाह घडवून न आणता, हिंदू पद्धतीने विवाह न करता मराठा नव्हे तर बहुजन बांधवांनी सत्यशोधक पद्धतीने विवाह करा, शिवधर्म पद्धतीने विवाह करा किंवा बौद्ध धर्म पद्धतीने विवाहाची प्रथा समाजानं स्वीकारली पाहिजे. मराठा समाजानं हिंदू धर्म पद्धतीचा विवाह नाकारून सत्यशोधक पद्धतीचा विवाह स्वीकारला पाहिजे, शिवधर्म पद्धतीचा विवाह स्वीकारला पाहिजे, किंबहुना बौद्ध धर्म पद्धतीने विवाह स्वीकार विवाह करण्याची परंपरा सुरू सुरू केली पाहिजे. आम्ही मूळचे बौद्धच आहे, कारण बौद्ध धर्मामध्ये, शिवधर्मामध्ये आणि सत्यशोधक पद्धतीच्या विवाहामध्ये हुंडा घेतला जात नाही, हुंड्याची प्रथा अजिबात नाही, मुलीचे छळ अजिबात नाही. हा विचारानं, परिवर्तनानं स्त्रियांना सन्मान देणारी विवाह पद्धत आहे. स्त्रियांना गुलाम करणारी हिंदू धर्म व्यवस्था आणि हिंदू धर्म व्यवस्थेची विवाह पद्धत ते नाही. आणि म्हणून या म्हणून मराठा बांधवांनी सत्यशोधक पद्धत आणि शिवधर्म आणि बौद्ध पद्धतीनं विवाह असा स्वीकारला पाहिजे. आणि त्याशिवाय आंतरजातीय विवाह, सजातीय विवाह, घराण्याची प्रतिष्ठा, जातीमध्ये विवाह करणं, जातीच्या बाहेर विवाह गेलं म्हणजे घराण्याची प्रतिष्ठा धुळेस मिळाली. अरे जात ही काल्पनिक गोष्ट आहे. त्या काल्पनिक गोष्टीमध्ये स्वतःची पाटीलकी, स्वतःची कुळी आणि स्वतःची घराण्याची इज्जत आणि प्रतिष्ठा कशाला शोधताय? विचारानं प्र प्रतिष्ठित व्हा. जाती काल्पनिक गोष्टीमध्ये स्वतःची प्रतिष्ठा शोधणं हा मूर्खपणा, हे अज्ञान आहे. म्हणून समाज मान्यतेनं आंतरजातीय विवाह घडवून आणणं हाच हुंड्याच्या विरोधातील एक प्रभावी उपाय होऊ शकतो. पुण्यातील मराठा बांधवांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाचं सहर्ष स्वागतच आहे आणि तशा प्रकारचा बदलसुद्धा बहुजन समाजामध्ये व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आणखी एक आहे की हुंडा घेणं आणि देणं हा समाजाच्या प्रतिष्ठेचा विषय नाही, तर तो हा एक प्रकारचा गुन्हाच आहे. आणि हुंडा घेणाऱ्याला देणाऱ्याला सुद्धा समाजातून बहिष्कार केला पाहिजे, या पद्धतीचं प्रबोधन केलं पाहिजे, साध्या पद्धतीनं लग्न केलं पाहिजे आणि लग्नावरून महिलांचं मुलींचं स्थान समाजामध्ये ठरवले जाऊ नये. शिवाय मुलगी सासरी ना समाजाच्या दबावापोटी मुलीला कितीही सासरी छळ असला तरी मुलीनं सासरी नांदणं हा समाजाचा इज्जतीचा, घराण्याचा इज्जतीचा, प्रतिष्ठेचा विषय अजिबात बनवू नये. आणि शिवाय समाज मान्यतेनं आंतरजातीय विवाह घडवण्यात यावं, त्याला समाजाची मान्यता मिळावी, हा एक हुंडाची प्रथेचा प्रथेच्या विरोधातील हा एक प्रभावी उपाय आहे. आणि मराठा बांधवांनी हिंदू धर्म पद्धतीनं विवाह करण्यापेक्षा शिवधर्म आणि सत्यशोधक पद्धतीनं आणि बौद्ध धर्म पद्धतीनं विवाह घडवून आणावेत अशाही प्रकारची एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि शेवटी माझ्याच एक संघर्ष नावाच्या कवितेमध्ये या हुंड्याच्या विरोधातील मी एक मोजक्या आणि साध्या सोप्या भाषेमध्ये ते कविता एक व्यक्त कविता केलेली आहे. त्या कविता इथं व्यक्त करून मी माझी भूमिका या ठिकाणी भूमिका व्यक्त करतो आहे. हुंडा हुंडा तुम्ही देऊ नका, हुंडा तुम्ही घेऊ नका, हुंडा तुम्ही देऊ नका, हुंडा तुम्ही घेऊ नका, हुंडा घेणाऱ्या आणि देणाऱ्यालाही तुम्ही समाजात राहू देऊ नका. काय आहे?
हुंडा तुम्ही घेऊ नका, हुंडा तुम्ही देऊ नका. हुंडा घेणाऱ्या आणि देणाऱ्याला सुद्धा तुम्ही समाजात राहू देऊ नका. हुंड्यापायी कित्येक जीवांचा गेला आहे बळी, हुंड्यापायी कित्येक जीवांचा गेला आहे बळी, तरी हुंड्यासारख्या अनिष्ट प्रथेची आजही झाली नाही होळी. म्हणून म्हणतो हुंडा तुम्ही देऊ नका, हुंडा तुम्ही घेऊ नका, हुंडा देणाऱ्याला आणि घेणाऱ्याला तुम्ही समाजात राहू देऊ नका. हुंड्यासारखी अनिष्ट प्रथा समाज समाज जीवनाची घाण आहे. हुंड्यासारखी अनिष्ट प्रथा समाज जीवनाची घाण आहे. तरीसुद्धा वरपक्षी मंडळीची वरदक्षिणेच्या रूपानं आजही समाज समाज जीवनाची ती शान आहे. म्हणून म्हणतो हुंडा तुम्ही घेऊ नका, देऊ नका. हुंड्यासाठी कित्येक लेकी सुना, हुंड्यासाठी कित्येक लेकी सुना आमच्या समाजात जाळल्या गेल्या, जळत आहे. हुंड्यासाठी कित्येक लेकी सुना आमच्या समाजात जाळल्या गेल्या, जळत आहे, तरीही आजही समाजात हुंड्याचा भाव वाढतच आहे. म्हणून म्हणतो हुंडा तुम्ही घेऊ नका, देऊ नका. हुंडा घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला सुद्धा समाजात तुम्ही राहू देऊ नका. हुंडा मुलीच्या मानेवरील धोंडा आहे. म्हणून एकविसाव्या शतकात सुद्धा भारतीय बाप मुलीला जन्माला येणं हे फार मोठं वजं समजत आहे. म्हणून म्हणतो हुंडा तुम्ही देऊ नका, घेऊ नका आणि हुंडा घेणाऱ्याला आणि समाजाला तुम्ही समाजात राहू देऊ नका.